त्या शेतकऱ्यांच्या जे गरीब शेतकरी आहेत त्यांच्या महिलांना आम्ही लाडकी बहिणीच्या निमित्तानं 1,500 रुपये महिना सुरू केलेले आहेत. म्हणजे वर्षाला ते 18,000 रुपये त्यांना त्या बाबतीमध्ये मिळतात. ह्या वेगवेगळ्या योजना आणि ह्याच्या व्यतिरिक्त त्यांना विहीर देणं, त्यांना इलेक्ट्रिक पंप देणं, त्यांना सोलरवरचा पंप देणं, जेणेकरून त्यांच्यावर विजेचा भार येणार नाही. ज्यांच्याकडे पूर्वी विजेचे पंप होते त्यांचे 3, 5, 750 वीज बिलाच्या करता 20,000 कोटी रुपयाचा भार राज्य सरकारने स्वतःच्या खांद्यावर घेणं, ह्या अनेक गोष्टी आम्ही शेतकऱ्यांच्या करता करतो. का करतो? तर त्या शेतकऱ्यांनी आत्महत्येच्यापर्यंत विचार करू नये, त्याला सावकाराच्या दारात जायला लागू नये, त्याला त्याच्या पीक कर्जाच्या करता 3 लाखापर्यंत 0% व्याजाने पैसे मिळावेत, ह्या सगळ्या गोष्टी करतो. त्याच्यामुळं आमची तर ही धारणा आहे, ह्या प्रयत्न आहे की त्यांनी त्या रस्त्याने जाऊच नाही.
दादा, काल समाजवादी पक्षाचे खासदार धर्मेंद्र यादव यांनी लोकसभेत तुमच्याविषयी प्रश्न विचारला. तुम्ही शेतीविषयी बोलताना चक्की पिसिंग पिसिंग म्हणता आणि सरकारनं तुम्हाला म्हणजे भाजपनं तुम्हाला उपमुख्यमंत्री केलेला आहे, अशी त्यांनी सरकारवर टीका केली.
मला उपमुख्यमंत्री केलं तर त्याच्या पोटात काय दुखतंय?
तुम्ही शेती प्रश्नावर बोलताना चक्की पिसिंग पिसिंग असं बोलले होते मला वाटतं काल.
तुम्ही काहीही कसं रे बोलता, त्याच्या मागचा पुढचा अर्थ तरी बघा. मी इतका एकदाच मला 12-15 वर्षापूर्वी एक शब्द वापरला, त्याची किंमत मला मोजावी लागली. तेव्हापासून 10-10 आता पत्रकार आले आहेत, आता बघा जरा पण जरा नीटपणे उत्तर दिलं पाहिजे असा मी विचार करतो. आणि आम्ही बोलताना तुम्ही काही काही एखादी गोष्ट सहसा व्यवहारामध्ये गाव पातळीवर बोलत असताना चुकीचं तुम्ही वागला, कायदा हातात घेण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामध्ये जर कोणी त्याच्या सत्ताधारी पक्षाचा असो विरोधी पक्षाचा असो, आम्ही त्याची हयगय करणार नाही. आमच्या डिपार्टमेंटला सांगून त्याला टायरमध्ये घेऊ, त्याला चक्की पिसिंग अँड पिसिंग करायला लावू. ह्याच्यात काय चुकलं? काय चुकलं? काय काही विचारायचं?
दादा, एक लोकल राजकीय प्रश्न होता दादा. आपण इतक्या चार दफाच्या राजकीय आयुष्यात वर्धा जिल्ह्यात अनेकदा येऊन गेले. ही आपली जिल्ह्यातल्या आगमनाची अशी पहिली वेळ आहे की सहकारातलं देशमुख होत नाही आहे, याबद्दल असं काही त्यांच्या
काय काळजी करू नका. लोक येत असतात, लोक जात असतात, कुणाचं कुणावाचून नडत नसतं, त्याच्यामुळं आपण तो विचार करू नका. आता मित्रांनो, मी आज तुमची पत्रकारितेला उत्तर देतोय. हा काही वर्धा जिल्ह्याच्या अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न आहे का? ह्याच्यातनं वर्धा जिल्ह्याला काही काही योजना दिली नाही.
नाही, राजकीय प्रश्न होता.
राजकीय काही राजकारणामध्ये चढ उतार असतात. राजकारणामध्ये अजित पवारनी ज्यावेळेसपासून भाग घेतला त्यावेळेस यशाने मी हुरळून पण जात नाही ना खचून पण जात नाही. आणि मी माझ्या कार्यकर्त्यांना सगळ्यांना हेच सांगत असतो, त्याच्यावर मला काही फरक पडत नाही, मी माझं काम करत राहतो.
तो आहे ना एक पोरगा आला संदीप.
कशाची योग्य वेळ आल्यावर, योग्य वेळ आल्यावर ते आम्ही सांगू ना.
योग्य वेळ कधी येणार? संकेत संकेत द्या.
एक मिनिट, हे का आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये ते होतं.
संकेत.
जाहीरनाम्यात 5 वर्ष आम्हाला निवडून द्या, आम्ही ही गोष्ट करू. आम्ही त्याच्या गोष्ट करणार आहे, परंतु योग्य वेळ आल्यावर करणार आहे. आत्ता आम्ही आमच्या लाडक्या बहिणीचं आमचं काम चाललेलं आहे. वीज माफी 20,000 कोटी रुपयाची वीज माफी, कशाला म्हणतात 20,000 कोटी? आणि आत्ताही आम्ही शेतकऱ्यांना काय काय केंद्र सरकार राज्य सरकार सहकार्य करतंय किंवा मार्ग काढून देत आहे, ह्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. एकंदरीत राज्यकारभार करताना सगळ्या गोष्टीचा विचार करून पुढं पावलं उचलायची असतात. परंतु आमच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे, उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे, मी की योग्य वेळ आल्यावर आम्ही ते करू.
पुणे जिल्ह्याबाबतचा प्रश्न होता दादा, राजगड नाव देण्यात आलं वेल्हेला आता तसा बावनकुळेंनी ही पण आदेश मिळाला आहे.
दादा, वर्धा जिल्ह्यात निम्न वर्धा प्रकल्पावरून
वेल्हेचं नाव आजपासून राजगड म्हणून ओळखण्यात.
युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, त्याला जवळपास 400 वर्ष होऊन गेली आणि अशा महाराजांच्या त्यांनी जे किल्ले जिंकलेले होते त्याच्यात राजगड होता. त्याच्यामुळं तिथल्या लोकांची मागणी होती. आपण सहसा जनतेची जी मागणी असती, आपलं लोकशाही सरकार आहे आणि त्याच्यावर त्यांची मागणी अनेक वर्षाची राजगड होती. <clears throat> मागे आम्ही त्याच्याबद्दलचा ठराव केलेला होता, कॅबिनेट निर्णय घेतलेला होता, तो केंद्राकडे पाठवलेला होता. त्याच्याबद्दलची मान्यता आली असेल म्हणून त्याचे आदेश निघाले असतील. तसंच आपण उस्मानाबादचं धाराशिव केलं, तसंच आपण औरंगाबादचं काय केलं, छत्रपती संभाजीनगर केलं, असं अनेक अहमदनगरचं अहिल्यानगर केलं. लोकांची मागणी होती तसं केलं. आणि ते तुम्ही युनेस्कोमध्ये देखील जागतिक वारसा त्याच्यामध्ये दिला, त्याच्यात पण राजगड आहे. काय आपल्याला म्हणजे वेल्हेकर समाधानी आहेत, म्हणजे राजगड तर चांगलं नाव आहे, उलट तुम्ही आमचं कौतुक केलं पाहिजे सरकारचं.
नाही नाही, कौतुकच. मी पुढे प्रश्न पुणे जिल्ह्यात आपण येता तो
दादा दादा
मग ते चांगलं चांगलं झालं ना.
चांगलं चांगलं.
दादा, वर्धा जिल्ह्यात निम्न वर्धा प्रकल्पावरून लिफ्ट इरिगेशनच्या माध्यमातून 8000 हेक्टर शेती सिंचनाखाली आणण्याचा एक प्रकल्प आहे, ज्याला शासनानं मंजुरी दिली. काम पण 2018 मध्ये सुरू झालं.
आपण ठेवले होते. 2018ला सुरू झालं, टप्पा पडले होते आणि त्यांच्या आढावा
हां,
2025 मध्यंतरात आला असतानाही त्या प्रकल्पाचं काम पूर्णत्वास गेलेलं नाही.
खरीपमध्ये आता आपण.
डिसेंबर महिन्याच्या पूर्वी शेतीला पाणी देण्याचं घोषित करण्यात आलं होतं कंपनीकडून. त्यामुळं शेतकऱ्यांनी तिळाची लागवड केली होती, उन्हाळी पिके घेतली, पण कंपनीनं पाणी दिलेलं नाही. त्यामुळं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. हा प्रकल्प नेमका कधी पूर्ण होणार, कधी शेतकऱ्यांना?
मी आपल्याला सांगू का, मी पण एक शेतकरी आहे. ज्यावेळेस आमच्या विहिरीत पाणी असतं ना त्याच वेळेस ते पाणी बघून आम्ही ठरवतो की आता कुठलं पीक घ्यायचं, कळलं का? हा, त्याच्यावर ते पाणी पहिल्यांदा शिल्लक असलं तर हे पाऊस पडणार आहे अमका अशावर म्हणजे ह्याच्यावर नाही चालत. त्या संदर्भामध्ये प्रकल्प हातामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला माहिती आहे स्वर्गीय इंदिरा गांधी आता वर आहेत. गोसीखुर्द प्रकल्प 350 कोटीचा त्यांच्या काळामध्ये सुरू झालं. किती वर्ष आपल्याला लागली? त्याच्यामध्ये प्रकल्प पूर्ण करताना ज्यांची घरं दारं जमीन जुमला हा पाण्यामध्ये जातो, धरणामध्ये जातो, पिढ्यानपिढ्या वर्षानुवर्ष जशी पृथ्वी अस्तित्वात आली तेव्हापासून ते तिथं राहतात. त्यांना उठवताना त्यांनी प्रतिसाद नाही दिला तर त्यांना समजून सांगूनच उठवावं लागतं. प्रश्न विचारणाऱ्याचंही घर जात नाही आणि उत्तर देणाऱ्याचंही घर जात नाही. त्याच्यामुळं मी अनेकदा त्याच्याबद्दलच्या मीटिंग, मी गोसेखुर्दचं उदाहरणं देतो की घेतलेले आहेत. आम्ही त्यांना स्पेशल केस केली. नेहमीच तो एकट्या आपल्या राज्यापुरता प्रकल्प असताना तो आंतरराज्य प्रकल्प म्हणून 2 जिल्ह्याचा प्रकल्प दाखवला आणि केंद्राचा निधी त्याला आणला. सगळ्या गोष्टी केल्या, अनेक राज्यकर्ते आले, परंतु तिथं आज पण तुम्हाला माहिती आहे आज गोसेखुर्दमध्ये एवढं पाणी जातं पण आपण अडू शकत नाही, कारण अजूनही काही लोक तिथनं हलायला तयार नाहीत.
दादा, हा प्रकल्प उन्हाळ्यामध्ये 70%
एक मिनिट, एक मिनिट, आता ऐका ना बाबा, तुम्ही तुमचा प्रश्न विचारला, मला पण काही उत्तर देऊ दे ना. त्या आम्ही परवा पण आढावा घेतला, आता सगळी धरणं आमची फुल भरलीत, परंतु गोसीखुर्दला आपल्याला फुल करता येत नाही, कारण ती गावं आणि त्यांचे घरदारं त्याच्यामध्ये जात आहेत आणि ते अजून तयार होत नाही. आणि अशा पद्धतीनं आपल्याला बळजबरीनं काही गोष्टी करता येत नाही, सामंजस्याने चर्चेतनंच त्या ठिकाणी कराव्या लागतात. तसं ह्या प्रकल्पाच्या पण संदर्भामध्ये मगाशी जो काही जिल्ह्याचा आढावा घेण्यात आला त्याच्यामध्ये त्यांनी ते पण सांगितलं. आत्ता मुख्यमंत्र्यांनी इथले काही 3-4 प्रकल्पाला उपसा सिंचन योजनेला जर परवानगी द्यायची असेल तर मुख्यमंत्र्यांच्याच अध्यक्षतेखाली कमिटी आहे आणि त्यांचीच परवानगी लागते, त्यांनी त्याबद्दल परवानग्या दिलेल्या आहेत. ह्याच्या संदर्भामध्ये कोणत्या कारणाकरता हा प्रकल्प थांबलेला आहे त्याच्या संदर्भामध्ये मी VIDCचे चेअरमन आमचे